नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता 11:30 झालेले. गुडिया राणी गेलेली आहे स्कूलला आणि हे पण ड्युटीला गेलेले आहे. कृष्णाला तर सध्या सुट्ट्या चालू आहे, तर त्याच्यामुळे कृष्णा घरीच राहतो. मी आणि कृष्णा घरातले सर्व कामं म्हणजे पडलेले आहे. माझे कामं काही एवढे आवरलेले नाही आहे. फक्त मी स्वयंपाक करते पहिले, बाकीचे कामं इतका पसारा करून ठेवला आहे. 2 दिवस गावाला गेले, त्यांनी आवरलं पण त्यांच्या हिशोबाने आवरलेलं आहे, माझ्या हिशोबाने मी <laughs> भरपूर कामं बाकी आहे. म्हटलं त्यांनी केलेलं आहे झाडू पोचा, असं नाही केलं नव्हतं तर केलेलं आहे. तर व्यवस्थित झाडू मारता येत नाही कृष्णाला, तर मी झाडू मारून देते आणि तो पोचा मारून घेतो. पोचा व्यवस्थित मारतो पण झाडू व्यवस्थित मारता येत नाही. तर आज मला सर्व कामं करायचे आणि रात्री भांडे घासले होते त्यांनी, 2 दिवसापासून तर तोच भांडे घासतोय बिचारा. तर त्याच्याकडनं व्यवस्थित भांडे घासले जात नाही आणि मी काही किचन ट्रॉलीमध्ये लावायला नाही सांगितले होते. म्हटलं जेवढे भांडे घासले ना बेटा तेवढे तू साईडला ठेवजो. तर मग मी तेवढे भांडे मी बाहेर ठेवलेले, मला ते सुद्धा भांडे घासून ठेवायचे. तर मी एक टोपलं भांडे घासून म्हणजे एक टोपलं भांडे मी बाहेर ठेवून दिलेले, तर ते भांडेसुद्धा मला घासायचे. सर्व कामं तसेच पडलेले आहे. तर म्हटलं मी आता पहिले स्वयंपाक करून घेते. आणि हे बघा, हे भांडेसुद्धा मी तसेच पडू दिलेले, तुम्हाला दाखवते. त्याने व्यवस्थित घासलेले नाही आहे. हे भांडे मी घासून घेणार आता व्यवस्थित. व्यवस्थित घासलेले नाही त्यांनी, तर मग मी साईडलाच ठेवायला लावलेले होते. 2 दिवस आम्ही गावाला गेली म्हणजे त्यांना किचन ट्रॉलीमध्ये रचायला लावत नाही, साईडला ठेवा, साईडला मी भांडे घासून घेणार. मी म्हटलं पहिले आता स्वयंपाक करून घेते आणि मग बाकीचे कामं आवरत बसेन. दिवसभर बी आवरले तरी कामं सरणार नाही माझे, आज एवढे कामं पडलेले आहे माझे. तर मी नागलीचं पीठसुद्धा दळून आणलेलं होतं, ते सुद्धा मला चाळायचं आहे. परत मी कांद्यांच्या गोण्या घेतल्या सकाळी, तर कांदे पण मला साफ करायचे. आणि बुधवारचा बाजार पण आहे, बाजारसुद्धा करायला संध्याकाळी जायचं आहे. बघू आता किती कामं होतं माझ्याकडनं. तर ते कामं मी पहिले करणार, जे माझे अर्जंट कामं आहेत ते मी पहिले करणार आणि बाकीचे कामं ते राहू देणार मी. पहिले मी स्वयंपाक करून घेतला. कसं आहे मग हे दिवसभर बी आवरलं ना तरी मग मला टेन्शन राहणार नाही. स्वयंपाक केला म्हणजे मुलं जेवतील आणि हे पण लवकर येऊन जातील, तर मग ते पण जेवण करून घेतील. मला पण भूक लागलेली आहे, 2 दिवसापासून आहे ना लग्नाचं खाते ना, तर म्हटलं आज मस्त भाकरी आणि मस्त सिंपल अशी भाजी बनवते. मी बनवली आहे शेंदोळीची भाजी. आणि ज्याला कळत नसणार त्यांनी आहे ना काकडीची राहते, छोटी काकडी म्हणतात त्याला, कुठे काकडी म्हणतात, तर आमच्याकडे शेंदोळ्या म्हणतात. शेंदोळीची भाजी बनवते, चवळीची, चवळी अख्खी चवळी घालून मी शेंदोळीची भाजी बनवलेली आहे. कैरींची भाजी बनवली आहे, गोड भाजी, गोड तिखट भाजी. आणि मी बनवते आळूवळी बनवते मी. आमच्याकडे पोथीचे पानं म्हणतात खानदेशमध्ये, तर पोथीच्या पाण्याच्या वड्या बनवते मी. तुम्हाला दाखवते रेसिपी पण. मी एकदा टाकलेली आहे, पण म्हटलं चला चटकीपट. आणि आपल्या खानदेशमधले ना घरगुती पानं येते, तर त्याच्यात मी चिंच आणि लिंबू पिळून वगैरे काही टाकत नाही आहे. मी टाकते फक्त सिंपल मसाला आणि मस्त लाईट वेट बनवते मुलांसाठी. कृष्णाला आहे ना सिंपल अशा आवडता, लिंबू वगैरे आणि चिंच वगैरे टाकून काही आवडत नाही त्याला. ते बघा मस्त चवळीचे दाणे घालून मस्त अशी शेंदोळीची भाजी बनवली. झणझणीत तरी आलेली मस्त.
नाही आले ते.
कोणी सांगितलं तुला?
लॉक आहे.
लॉक आहे का? हा, मग मावशी तिकडेच गेले असतील. माझ्याकडे ना कोथिंबीर संपून गेलेली आहे, तर मग मी शेजारच्या ताईंना सांगितले, ते बाजारात गेलेले. आणि सकाळचा पण बुधवारचा बाजार राहतो आणि संध्याकाळी पण बुधवारचा बाजार राहतो. तर म्हटलं त्या ताईंना घेऊन या कोथिंबीर, मी जाणार आहे संध्याकाळी, मला आता स्वयंपाक करायचा आहे म्हटलं. काल इतकी थकलेली होती, गाड्यांमध्ये इतकी गर्दी आहे ना, खूपच गर्दी आहे गाड्यांमध्ये. तर मी कंटिन्यू उभी आली. फक्त अमळनेर तर जळगावपर्यंत मी बसून आलेली आहे, तिकडून शिंदखेडा तर मी अमळनेर उभी आलेली आहे. तर इतके पाय दुखत होते, तर मग मी उशिरा उठली. सकाळी गुड्याला सोडलं आणि उशिरा उठली. गुड्याला पोहे बनवून दिलेलं होतं मी. आणि हे बघा, इथं मी मसालेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. कोथिंबीर आणायची बाकी फक्त. बेसन पीठ घेतलेलं आहे मी, अद्रक, लसूण आणि जिरं कुटून घेतलेलं आहे. अद्रक बी नाही टाकलेलं आहे मी गरमीचं. इथं घेतलं आहे मी ओवा, ओवासुद्धा धुवून घेतला आहे मी. तर मला असं थोडंसं कचरा वाटत होता त्याच्यात, तर मग मी ओवा धुवून घेतलेला आहे. तुम्ही धुवू नका तुमच्या. तर मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, लसूण आणि जिरं कुटून घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, हळद घेतली आहे, तिखट घेतले आहे आणि इकडे मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे मी मिक्स करून घेते. जेव्हा कोथिंबीर येईल तेव्हा मी कोथिंबीर टाकून देणार बारीक चिरून. आणि इकडे मस्त आपले कोथिंबीर, कोथीचे पानं आपण मस्त धुवून ठेवलेले. साईडला. आणि याच्यात पाणी टाकून मी पीठ मळून घेते. आणि घरात बघा पूर्ण पसारा पडलेला आहे माझा, पसाऱ्याला इग्नोर करा. आणि आज साडी घालायचा इतका कंटाळा येत होता मला 2-3 दिवसापासून आहे ना, काठपदरी साड्या घालून ना खूपच कंटाळा येत होता. म्हटलं आज रिलॅक्स राहते मी, थोडीशी कपडे चेंज करते. तर हे मी असं पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. भाज्यांमध्ये पण कोथिंबीर राहिली आहे टाकायची, तर ताईंनी कोथिंबीर आणली म्हणजे लगेच टाकायला पटकन. आणि भाकरी बनवायची आहे मला, भाकरी खायची. कैरीची भाजी ना मुलांना आवडते माझ्या, त्याच्यामुळे मी करते कैरीची भाजी. आणि अशीच खाऊन घेतात ते भाजीसोबत.
काय बनवते? काय बनवते मम्मी?
हे आलूची वडी.
आळूची वडी.
अबे यार.
आळू वडी बनवते. तर मी काय करते माहिती आहे का, थोडंसं बेसन पीठ टाकलं, मला कमी वाटत होतं तर मग म्हटलं थोडंसं जास्त टाकून देते. आणि हे ठेवते मी साईडला. पहिले भाकरी टाकून घेते. गुड्या पण येऊन गेली आणि आज गुड्या लवकर आली, तर मी पहिले टाकून घेते भाकरी आणि मग वड्या लावणार. ताईंनी कोथिंबीर आणली, मस्त फ्रेश कोथिंबीर भेटली, ताजी ताजी एक जुडी घेऊन आल्या ताई. आता मी सर्वांमध्ये टाकून देते. कट बी करून घेतली मी, धुवून घेतली आणि मग कट केली. इकडे झाले आपल्या भाकरी. कुकरचा गॅस बंद करते. एकदम असे छोटे छोटे चार करून घेतले मी. आणि कोथिंबीर जर राहिली नाही ना, असं कसं तरी होतं. मस्त भाजीमध्ये इथे बी टाकून घेते. वड्या मी ना जास्त लावून ठेवते, पानं खराब होऊन जातील म्हटलं तर मग संध्याकाळी पण खाता येतील, आता पण खाता येतील. आणि फ्रीजमध्ये ठेवले 2-3 दिवस राहता, गरम करून तळून द्यायच्या मुलांना, मस्त लागतात. नमक चेक करते साईडला. आणि कधी पण आपल्याला शिध्या पानावरती लावायचं नाहीये, उलट्या पान करायचं आणि उलट्या पानावरती लावायचं बेसन पिठा. आपला जो मसाला केलेला राहतो ना तो उलट्या पानावर लावायचा.
आणि हे पान ठेवायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. एक उलट एक सीधं पान ठेवायचं, त्याच्याने का नाही रोल व्यवस्थित बनतो. आणि त्यानंतर मी ठेवते आता छोटे छोटे पानं. असं व्यवस्थित करून घेतलं ना तर इझी पडतं आपल्याला रोल करायला. हे बघा. तर मी रोल करून घेते. हे बघा, पहिले ना आपण व्यवस्थित असे सर्व पानं जेणेकरून व्यवस्थित चमकेल, काय जेणेकरून व्यवस्थित ते चिपकेल. त्याच्यामुळे पहिल्या स्टार्टिंगला आपल्याला बेसन पीठ असं लावत लावत जायचंय. हाताने लावायचं आणि टाईट असा रोल करायचा आहे आपल्याला. आणि ज्या साईडला आपण हे करतो ना त्या साईडला बेसन पीठ लावून आणि मस्त रोल तयार झालेला आहे. अशी सर्वे करून घेते मी. ही कशी खोल आहे ना, त्याच्यामुळे सर्वे होऊन गेले. आणि मस्त भरून देते. आणि असं खोलसर भांडं ठेवते. इकडे भाजी गॅस बंद करते इकडचा पण. आणि ही कोथिंबीर पण लगेच साफ करून घेते, फ्रीजमध्ये ठेवते. पसारा आवरायचा आहे आता, एवढं आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. मस्त झालेलं आहे आता, मी काढून घेते गॅस बंद करून. आणि ह्याच कढाईमध्ये आपल्याला तेल ठेवायचं आहे आणि तळून घ्यायचे. तर इतकी भूक लागलेली आहे, मी सर्व सामान घेऊन गेलेली आहे आता आणि 1:30 वाजत आलेले आहे. आता ज्या स्वयंपाक करता करता 1:30 वाजून गेले मला, हे पण येऊन गेले. तर मी आता तळून घेते, तेल ठेवलेलं आहे गरम, तर वड्या कट करून घेते. इतकी भूक लागली आहे तुम्हाला काय सांगू, असं वाटतंय केव्हा होते मी केव्हा नाही पटकन आता. तर मी काय करते आता, हे तळून घेते आणि जेवायला बसते आणि जेवण झाल्यावर मग बोलते तुमच्याशी. हा मी टाकते, ती करते व्यवस्थित. हे बघ, गॅस कमी केला की पोळी अशी शेकावी लागते. तो पोळी मस्त लाटली तिने. हे बघा, शेकायच्या वेळेस गडबड केली थोडी. हे बघ, कमी गॅस राहिला ना पोळी मस्त शेकली जाते आणि फुलते पण. ताई तुझ्या हाताची पोळी हे बघ.
ना बघ ताई, चांगल्या मोठ्या मोठ्या लाटायला लागून गेली ना ताई. आणि माझ्या पिलूच्या हातची पोळी मस्त लाटते माझी पिलू. जिथं जाड राहिले ना तिथं लाटायची. टाक. एवढी मोठी छोट्या छोट्या करायच्या अजून. तू अजून मोठी हे झाले नाही आहे, छोट्या छोट्या कर.
काय साफ केलंय तुम्ही?
कोणते?
काय साफ केलंय?
ते चित्रे निघाले नाही का? ते किती बी आपण हे करा कृष्णा, तरी पण साप म्हणजे ते काळा बी लागतात सालटे.
हा, मग डायरेक्ट टाकू का?
हां, सालटे नको टाकून मग आता जे राहिले ते राहिले.
नाही.
अर्धी गोणी तर निसे फोत्रे निघाले त्याच्यात. बाहेर पडदे खोलले का इतकं भारी वाटतं ना, पण धूळ येते त्याच्यामुळं खोलत नाही आम्ही. आणि पक्ष्यांसाठी घरटं तयार केलेलं आहे आमच्या साहेबांनी, ऊन पडतं ना त्याच्यामुळं. जेवण पण झाले, भाजीपाला रचून झालेला आहे आणि बाहेर बसलेली होती, शेजारच्या ताई आलेल्या होत्या बसायला. तर आता 11 वाजता आहे, झोप लागते मला. सकाळचं म्हणजे ना आवरणच चालू होतं माझंवालं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.